2018-19 आणि 19-20 या 2 वर्षामध्ये जिल्हा स्तरावरती प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या 14 वर्ष, 17 वर्ष, 19 वर्ष या तिन्ही वयोगटामध्ये त्याचे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक हे प्रोत्साहन अनुदान दिलं जात होतं. 2018-19, 19-20 या दोन्ही वर्षी माझ्या महाविद्यालयाला जिल्ह्यामध्ये तृतीय क्रमांक होता, आम्हाला मिळालं. त्यानंतर 2 वर्ष स्पर्धा झाली नाही, परंतु 2022-23, 23-24 या 2 वर्षामध्ये प्रोत्साहन अनुदान जे आहे ते दरवर्षी आपला 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन आहे, त्या दिवशी ज्या प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या शाळा असतील, महाविद्यालय असतील त्यांना वितरित केलं जात होतं. परंतु गेल्या 2 वर्षापासून ते बंदच आहे. आणि मला सांगायला अभिमान आहे या ठिकाणी की 19 वर्ष वयोगटामध्ये 2022-23 असेल, 23-24 असेल, या दोन्ही वर्षी माझं महाविद्यालय जे आहे ते जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे, परंतु मला अनुदानच मिळालं नाही.
कुठलं college?
SGM college Karad, Sadguru Gadge Maharaj college Karad.
Okay.
मला अनुदान मिळालंच पाहिजे असं का नाही आहे, परंतु ज्या शाळा महाविद्यालय आहेत की ज्यांना अनुदानाची अपेक्षा आहे किंवा ज्यांचे क्रमांक आलेले आहेत त्यांना तर अनुदान मिळावं अशी माझी आपल्याकडे विनंती आहे.
आता
आपण आपल्या माध्यमातून जिल्हा क्रीडा कार्यालयाला आपण विनंती करा आणि ज्या काही शाळा असतील, महाविद्यालय असतील त्यांना गेल्या वर्षीचं 2023-24 द्यायला काही अडचण नाही. दरवर्षी 29 ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिना दिवशी जिल्हा क्रीडा कार्यालयात जो आपला कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमामध्ये वितरण होत होतं, परंतु ते का बंद झालेलं आहे आणि बंद झालं असेल तर इथून पुढे कशा पद्धतीने चालू करता येईल या संदर्भात आपण पाठपुरावा करा ही माझ्या आपल्याकडे विनंती आहे.
कराडमधील ज्या कॉलेजला जसं सचिन म्हणाला तसं फर्स्ट, सेकंड, थर्ड मिळूनही अजून प्रोत्साहन अनुदान मिळालं नाही, अशा शाळांनी, कॉलेजनी माझ्याकडे ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्यात उल्लेख करायचा आहे कुठल्या वर्षाचा मिळालं नाही. मी ते ॲप्लिकेशन घेऊन स्वतः या गोष्टीची कार्यवाही पुढच्या आठवड्यापासून सुरू करेन. सचिन, ॲप्लिकेशन मला द्या. बाकीच्यांनाही ज्यांना कुणाला लागत असेल त्यांनीही करून घ्या.
सन्माननीय SGM कॉलेजचे क्रीडा शिक्षक, एक धडाडीचं व्यक्तिमत्व सचिन चव्हाण सर.
ठीक आहे, अरवाडकर सर या, माने सर या.